नमस्कार, मी सुनील मदनोरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये बऱ्याच दिवसानंतर पावसाचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी पाऊस चांगला पडत आहे. बऱ्याच दिवसांना पावसानं दडी मारली होती, पण आता या ठिकाणी आपण पाहू शकता खूप चांगला पाऊस या ठिकाणी सुरू आहे. तर मी आपल्याला काही पावसाचे जे दृश्य आहेत दाखवायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आभाळ पहा, एकदम असा भरून आभाळ आलेला आहे. हा एकदम पाहू शकता आपण, आभाळ एकदम भरून आलेला, पाऊस उत्तम असा पडत आहे. खूप दिवसांना पावसानं दडी मारली होती. शेतकरी नक्कीच या ठिकाणी सुखी जा सुखावले असतील, कारण त्यांना बऱ्याच दिवसापासून पाऊस नव्हता. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की ह्या ठिकाणी पाऊस आहे. जवळपास देगलूर तालुक्यात सर्वच ठिकाणी पाऊस आहे. तर आपण देगलूर शहराचे दृश्य पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चांगला एक पाऊस ह्या ठिकाणी आहे, पडत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगलीच रिपरिप पावसाची या ठिकाणी सुरू आहे. वाहनांची पण वर्दळ या ठिकाणी खूप कमी झालेली आपल्याला दिसते.